नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पोलीस हक्क संरक्षण संघटना परभणी जिल्हा पदनियुक्ती सोहळा संपन्न झाला. पोलीस हक्क संरक्षण संघटना परभणी जिल्हा उपाध्यक्षपदी शेख सर्फराज भाई यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी पोलीस हक्क संरक्षण संघटना संस्थापक अध्यक्षा ॲडव्होकेट जेबा मॅडम, प्रदेश उपाध्यक्ष शेख खादीर साहेब, प्रदेश कार्याध्यक्ष गोपाळराव कछवे साहेब, महिला आघाडी उपाध्यक्षा शांताबाई जैन, मराठवाडा अध्यक्षा राजश्री देवाचे आदी सदस्य व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. असे वृत्तांत आमचे प्रतिनिधी मगदूम तांबोळी यांनी कळवलेले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढे शेअर करा. पाहूयात काही क्षणचित्रे. आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.